गुड आफ्टरनून फ्रेंड्स, सर्वांचं Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आपल्याला जर कोणी म्हणत असेल, सांगत असेल की तू इंग्रजी शिकू शकत नाही, तुला इंग्रजी येणार नाही, इंग्रजी ही तुझी सर्वात मोठी अडचण किंवा समस्या आहे, सर्वात तुझा वीक पॉइंट म्हणजे इंग्रजी आहे, जर तुम्हाला कोणी मोटिवेशन देण्याच्या ऐवजी अशा प्रकारची वाक्य वापरत असतील तर त्यांना सांगा, दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है. दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है. लोगों का गम देखा तो मैं अपना गम भूल गया. दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है. कोई एक हजारों में शायद ही खुश होता है. कोई किसी पे रोता है, कोई किसी पे रोता है, कोई किसी पे रोता है, कोई किसी पे रोता है. दुनिया सारा आलम है, मेरा गम कितना कम है. तर ह्या पद्धतीने ते समोरच्याला उत्तर द्या की माझी स्थिती तर चांगली आहे इंग्रजीच्या बाबतीत, पण माझ्यापेक्षा अनेक विद्यार्थी, अनेक लोक हे दुःखी आहेत की ज्यांना इंग्रजी येत नाही. तर विद्यार्थी मित्र, या गाण्याच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं होतं की लोकांसमोर आपली समस्या छोटी आहे, लोकांसमोर आपलं दुःख छोटं आहे, घाबरू नका. तर पुन्हा आज आपल्यासाठी अतिशय सुंदर असा टॉपिक मी घेऊन आलो आहे. फळ्यावर मी अगोदर काही वाक्य लिहितो, नंतर आपल्याला एक्सप्लेन करतो. लक्षात घ्या, पहिलं वाक्य मी लिहिलं call him, call him full stop. त्याच्यानंतर दुसरं वाक्य लिहिलं टेक केअर फुल स्टॉप. त्याच्यानंतरचं वाक्य लिहिलं प्लीज, सॉरी, Go there, right? त्याच्यानंतरचं वाक्य लिहिलं ड्रिंक वॉटर, राईट? त्याच्यानंतरचं वाक्य लिहित आहे हेल्प देम, हेल्प देम. लक्षात घ्या, तुमच्या समोर पाच वाक्य आहेत. म्हणजे या वाक्यांच्या माध्यमातून मी तुम्हाला पॅटर्न नंबर एक शिकवत आहे. पॅटर्न नंबर एक लक्षात घ्या बरं का. कॉल हिम म्हणजे त्याला बोलवा, टेक केअर काळजी घ्या, गो there तिकडे जा, ड्रिंक वॉटर पाणी प्या, हेल्प देम त्यांना मदत करा. तर तुम्ही जर या निरीक म्हणजे तुम्ही जर या वाक्यांचे निरीक्षण केलं, या प्रत्येक वाक्याची सुरुवात ही क्रियापदाच्या पहिल्या रूपाने झालेली आहे. कॉल, टेक, गो, ड्रिंक आणि हेल्प, राईट? म्हणजे अशा प्रकारची वाक्य दैनंदिन व्यवहारात आपलं स्पीकिंग स्किल डेव्हलप करण्यासाठी, कॉन्व्हर्सेशन संभाषण करण्यासाठी आपण अशा प्रकारचा उपयोग करू शकतो आणि इंग्रजी बोलू शकतो. मग मी फळ्यावर जी काही वाक्य लिहिलेली आहेत तीच वाक्य तुम्ही बोलली पाहिजेत का? तीच वाक्य तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे का? अशा प्रकारची हजारो वाक्य आहेत की ज्या दैनंदिन व्यवहारामध्ये डे टू डे लाईफमध्ये आपल्याला बोलायला काम येत असतात. मग मी याला पॅटर्न नंबर एक का म्हटला तर बघा, कॉल हिम त्याला बोलवा, टेक केअर काळजी घ्या, गो there तिकडे जा, ड्रिंक वॉटर पाणी प्या, हेल्प देम त्यांना मदत करा. ही झाली साध्या प्रकारची वाक्य. पण तुम्ही हे काही शब्द लक्षात ठेवा. प्लीज, काय लिहिलं मी? प्लीज. त्याच्यानंतर काय लिहिलं? डोंट. त्याच्यानंतर काय लिहिलं? नेवर. त्याच्यानंतर ऑलवेज आणि त्याच्यानंतर let us. लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये प्रत्येक शब्दाला एक अर्थ आहे. लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये प्रत्येक शब्दाला एक अर्थ आहे. तर मी म्हटलं call him, take care, go there, drink water, help them. म्हणजे क्रियापदाच्या पहिल्या रूपापासून आपण हजारो वाक्य बनवू शकतो. मग ही झाली पहिल्या प्रकारची वाक्य. पण हीच वाक्य लक्षात घ्या बरं का, हीच वाक्य जर आपल्याला दुसऱ्या पद्धतीने बोलायची असतील तर पॅटर्न नंबर टू लक्षात घ्या, राईट? तर बघा, प्लीज कॉल हिम, प्लीज हा शब्द वापरा क्रियापदाच्या अगोदर. प्लीज कॉल हिम, कृपया त्याला बोलवा. बघा वाक्याचा अर्थ बदलता. प्लीज टेक केअर, कृपया काळजी घ्या. प्लीज गो there, कृपया तिकडे जा.
Please drink water, कृपया पाणी प्या. Please help them, कृपया त्यांना मदत करा. पहिल्या पॅटर्न मध्ये आपण काय शिकलो? Call him, take care, go there, drink water, help them. पण मी हे वाक्य न पुसता तुम्ही प्लीजचा उपयोग करून पॅटर्न नंबर दोन प्रकारची वाक्य बनवू शकतात आणि बोलू शकतात. बोलणं फार महत्वाचं आहे. जोपर्यंत तुम्ही बोलणार नाही तोपर्यंत काही होणार नाही. एकदा बसमधून प्रवेश प्रवास करत असताना बसमधून प्रवास करत असताना बस स्टँडवर बस उभी होती आणि मी बसमध्ये बसलेलो होतो. एक मुलगा त्या बसमध्ये चढला. पेढे घ्या पेढे, पेढे घ्या पेढे, दहा रुपयाला एक पेढा, दहा रुपयाला एक पेढा, पेढे घ्या, खूप चांगले पेढे आहेत, गोड पेढे आहेत, खाऊन तर बघा, दहा रुपयाला एक पेढा. माझ्या मनात तो पेढा घेण्यासाठी एक स्वार्थ निर्माण झाला. मी त्या मुलाला दहा रुपये दिले आणि एक पेढा घेतला त्याच्याकडनं. तो पेढा खाल्ला, अतिशय गोड होता, मन प्रसन्न झालं तो पेढा खाऊन. तो मुलगा तिथून निघून गेला. नंतर बसमध्ये एक आजीबाई चढली आणि ती म्हणू लागली, मथुरेची पेढे गोड गोड पेढे, मथुरेची पेढे गोड गोड पेढे, दहा रुपयाला एक, दहा रुपयाला एक, दहा रुपयाला एक, मथुरेचे पेढे, मथुरेचे पेढे. मग मला वाटलं की मी दहा रुपयाचा जो पेढा घेतला तो पण गोड होता, मग हा मथुराचा पेढा म्हणजे मथुराचा पेढा कसा असेल हो, कसा लागत असेल हो? तो ती आजीबाई म्हणू लागली बसमध्ये सर्वांना, मथुरेचे पेढे खूप गोड लागतात, मथुरेचे पेढे खूप गोड लागतात, घ्या ना दहा रुपयाला, मग फक्त दहा रुपयाला मथुरेचे पेढे. आजीबाईकडून मी पुन्हा एक पेढा घेतला आणि तो पेढा खाल्ला. तर मी अगोदर जो पेढा घेतलेला होता तो जसा लागला चवीला तसाच हा पेढा लागला, बदल काहीच नव्हता. तर मी त्या आजीला आवर्जून विचारले, आजीबाई तुम्ही येण्याच्या अगोदर मी एका मुलाकडून एक पेढा घेतला, त्याची चव पण तशीच होती हो, आणि तुमच्याकडून जो पेढा घेतला त्याची चव पण तशीच आहे. मग तो मथुरेचा पेढा आणि आपल्या या लोकल शहरात गावात मिळणारा पेढा या दोघांची चव एकच, मग तुमच्या पेढेमध्ये किंवा पेढ्यांमध्ये विशेषता काय? ती म्हणाली मथुरेचा पेढा, मथुरेचा पेढा. म्हणजे नेमकं सांगा मथुरेचा पेढा कुठला? माझं नाव मथुरा आहे म्हणे. लक्षात घ्या, ती आजीबाई काय म्हणाली त्या बसमध्ये सगळ्या लोकांना, माझं नाव मथुरा आहे म्हणे. सांगण्याचा अर्थ असा आहे विद्यार्थी मित्रो, आपण बोललं पाहिजे हो, बोललं पाहिजे. बघा लक्षात घ्या, बोललं पाहिजे. जो बोलतो का त्याला येतं आणि ज्याला येतं का तो इतरांना सांगतो. बोललं पाहिजे. शिका गड्या हो, एकदम फ्री ऑफ कॉस्ट आहे. अतिशय सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगत आहे. तर बघा, आता प्लीजच्या मदतीने आपण वाक्य बनवली. आता डोंटच्या मदतीने वाक्य बनवू. बघा, Don't call him, त्याला बोलू नका. Don't take care, काळजी घेऊ नका. Don't go there, तिथं जाऊ नका. Don't drink water, पाणी पिऊ नका. Don't help them, त्यांना मदत करू नका. म्हणजे प्लीजचा अर्थ होतो कृपया आणि डोंटचा अर्थ होतो नको. नको म्हणजे कसा? Don't call him, बोलवू नका, म्हणजे नको म्हणजे नकार अर्थ. Don't take care, काळजी करू नका. Don't go there, जाऊ नका, तेथे जाऊ नका. Don't drink water, पाणी पिऊ नका. Don't help them, त्यांना मदत करू नका. वाक्य तीच आहेत, पण मी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने स्पोकन मध्ये आपण कसं बोलू शकतो ते शिकवत आहोत, राईट? आता नेवर शब्द घेऊ आपण. Never call him, कधीही त्याला बोलू नका. Never take care, कधीही काळजी करू नका. Never go there, कधीही तेथे जाऊ नका. Never drink water, कधीही पाणी पिऊ नका. Never help them, कधीही त्यांना मदत करू नका. कधीही नाही. डोंट म्हणजे नाही किंवा नको आणि नेवर म्हणजे कधीही नाही. बघा ना, किती सुंदर वाक्य बनवतायत, राईट? आपल्या परिवारातील कुणी सदस्याने आपल्याला सांगितलं, ए ते मोहनला बोलव रे, बाहेर खेळत आहे, तर आपण म्हणू शकतो Never call him, त्याला कधीही बोलू नका. ए ते आपली दीदी बाहेर खेळायला गेली, तिला बोलव रे, Never call her, तिला कधीही बोलू नका. बघा, अशा प्रकारची वाक्य आपण बोलू शकतो. आता बघा, ऑलवेज, ऑलवेजच्या मदतीने ही वाक्य बोलू. Always call him, नेहमी त्याला बोलवा. Always take care, नेहमी काळजी घ्या. Always go there, नेहमी तेथे जा. Always drink water, नेहमी पाणी प्या. Always help them, नेहमी त्यांना मदत करा. बघा, लक्षात घ्या बरं का. हा प्लीजचा अर्थ काय? पुन्हा पुन्हा काय सांग का सांगत आहे? तुमचे चुकू नाही. हा प्लीज म्हणजे काय? कृपया. डोंट म्हणजे काय? नको. नेवर म्हणजे कधीही नाही आणि ऑलवेज म्हणजे नेहमी. तर ह्या शब्दांचा प्रयोग करून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची वाक्य बनवू शकतात, बोलू शकतात आणि लोकांना आपल्या इंग्रजी बोलण्याच्या माध्यमातून प्रभावित करू शकतात, त्यांना शिकू शकतात, त्यांच्याकडून काही शिकू शकतात. पण आपण बोलतच नाही. त्याच्यानंतर बघा, let us. Let us. आता बघा, let us, हा, Let us call him, चला आपण त्याला बोलूया.
Let us take care, चला आपण काळजी घेऊया. Let us go there, चला आपण तेथे जाऊया. Let us drink water, चला आपण पाणी पिऊया. Let us help them, चला त्यांना मदत करूया. Let us म्हणजे आपण सर्वजण. Let us म्हणजे काय? आपण सर्वजण, किंवा एखादी गोष्ट आपण करूया, बोलूया, खाऊया, पिऊया, खेळूया या अर्थाने. मग या ठिकाणी मी दुसरा क्रमांक लिहिला होता, तर किती पॅटर्नचे वाक्य बनतात? हा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि सहा. म्हणजे ह्या एका प्रकारच्या वाक्याच्या माध्यमातून तुम्ही सहा प्रकारचे वाक्यांचे पॅटर्न बनवू शकतात. आपण म्हणतो ना, Let us play cricket, चला आपण क्रिकेट खेळूया. Let us complete our homework, चला आपला गृहपाठ पूर्ण करूया. Let us help them, चला त्यांना मदत करूया. Let us eat something, चला काहीतरी खाऊया. अशा हजारो प्रकारची वाक्य तुम्ही तयार करू शकता एका क्रियापदाच्या मदतीने. हे अशा प्रकारच्या गोष्टी जवळजवळ कोणत्याच पुस्तकात तुम्हाला सापडणार नाही. हे मी अतिशय सोपं करून तुम्हाला सांगतो, कोणत्याही प्रकारचे नियम न सांगता, कोणत्याही प्रकारच्या नियमांमध्ये न गुरफटता आपल्याला सोपं कसं वाटेल आणि सोप्या पद्धतीने आपण कसे शिकणार हाच माझा उद्देश आहे. पुन्हा जर तुम्हाला कोणी म्हटलं की तू प्रॅक्टिस करतो आहे पण तुझ्यामध्ये काही इम्प्रूव्ह इम्प्रुव्हमेंट झाली नाही, तू भरपूर दिवसापासून इंग्रजी शिकत आहे पण पाहिजे तशी बोलू शकत नाही, तर त्यांना एकच सांगा सगळ्यांना, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मजला अजून अशी भिंत नाही. म्हणजे ह्या ओळीतून त्यांना सांगा, शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न करेल पण शिकणारच, शंभर टक्के शिकणार. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत. आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, राईट? तुम्ही माझा हा व्हिडिओ तुमच्या स्वतःसाठी, नातेवाईकांमध्ये, मित्रपरिवारामध्ये ज्यांना ज्यांना इंग्रजी शिकण्याची इच्छा आहे त्यांना सगळ्यांना व्हॉट्सअपवर ही लिंक देऊन त्यांचा सुद्धा तुम्ही भलं करू शकतात. It is a free of cost service, ही निशुल्क सेवा आहे. पुन्हा एक वाक्य सांगतो, एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ. संत तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे, क्षणोक्षणी हाची करावा विचार तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. काय घेऊन जाणार आपण?
मग सगळं देऊनच जायचं आहे. तर आपण पण शिकूया, इतरांना पण शिकूया आणि आपल्या देशाला महान बनवूया, है ना? English is a need of time. इंग्रजी ही काळाची गरज आहे. So that you must learn English and show others की even you are also able to communicate in English only. Thank you very much. धन्यवाद.